फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे हत्या प्रकरण, SIT चौकशी आणि फास्ट ट्रॅक कोर्टाची राष्ट्रवादी शरद पवार गटाची मागणी. नमस्कार, आपण पाहत आहात PRAJASHAHICHA AWAJ. बातमी आहे औंढा नागनाथ इथून. सातारा जिल्ह्यातील फलटण येथे कर्तव्य बजावत असलेल्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संपदा मुंडे यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाने राज्यभर खळबळ उडाली आहे. या प्रकरणाच्या सखोल चौकशीसाठी आणि पीडित कुटुंबियांना न्याय मिळवून देण्यासाठी राजकीय तसेच सामाजिक स्तरावरून दबाव वाढत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, तालुका औंढा नागनाथ यांच्या वतीने या घटनेचा तीव्र निषेध करत मुख्यमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले. त्यात SIT स्थापन करावी, डॉक्टर संपदा मुंडे यांच्या हत्येबाबत तात्काळ विशेष तपास पथक SIT स्थापन करावी अशी मागणी करत तहसीलदार यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री यांना हे मागणीचे निवेदन पाठवण्यात आले. या निवेदनावर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटचे तालुका अध्यक्ष रमेश सानप, तालुका उपाध्यक्ष संभाजी पाटील, तसेच विठ्ठलराव गायकवाड, बाळासाहेब मगर, पांडुरंग कुटे, साहेबराव सानप, संतोष सांगळे, जगन्नाथ कांगणे, नारायण खिल्लारे आदी प्रमुख कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत.